पालघरमध्ये राजेश पाटील जिंकतील. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये 63.91% इतकं मतदान झालं. 13,73,162 इतक्या मतदारांनी मतदान केलं आहे. या एकूण मतदानातून बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील 15 हजारांपेक्षा अधिक मतांचं लीड घेऊन जिंकतील असं चित्र पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये दिसत आहे. राजेश पाटील खासदार म्हणून जिंकून येत असताना महाविकास आघाडी आणि महायुतीत चुरशीची लढत झाल्याचं चित्रही स्पष्ट होईल. या संदर्भातील आपण अधिक तपशील पाहू. vasai, नालासोपारा आणि बोईसर या तीन विधानसभा मतदारसंघांमध्ये हितेंद्र ठाकूर साधारण 1,40,000 इतक्या मतांचं लीड घेतील असे संकेत मिळत आहेत. vasai, नालासोपारा आणि बोईसर या तीन मतदारसंघांमध्ये मतदान कमी झालं असं चित्र सध्या चर्चेत आहे. मात्र मतदारसंख्या वाढली आहे आणि मतदान 2019च्या विधानसभेच्या तुलनेत झालेलं आहे. vasai विधानसभेमध्ये 2,00,160 इतकं मतदान झालं. नालासोपारा विधानसभेमध्ये 2,91,875 इतकं मतदान झालं, तर बोईसरमध्ये 2,48,451 इतकं मतदान झालं. या तीन विधानसभा मतदारसंघात 7,40,486 इतकं मतदान झालं आहे. बोईसर, नालासोपारा, vasai या तीन विधानसभा मतदारसंघांमध्ये बहुजन विकास आघाडी किमान 1,40,000चं लीड घेईल. पुढे डहाणू, विक्रमगड आणि palghar या तीन विधानसभा मतदारसंघांमध्ये बहुजन विकास आघाडी बऱ्यापैकी मतं घेणार आहे. शिवाय विक्रमगड आणि डहाणू या दोन विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजप लीड घेईल आणि palghar विधानसभेत महाविकास आघाडी लीड घेईल. त्यामुळे बहुजन विकास आघाडीला साधारण 15 हजारांपेक्षा अधिक मतांचं लीड घेऊन जिंकण्याची संधी आहे. विक्रमगड, palghar आणि डहाणू या तीन विधानसभा मतदारसंघांमध्ये एकूण 6,32,676 इतकं मतदान झालेलं आहे. डहाणूमध्ये 2,09,010 तर विक्रमगडमध्ये 2,24,815 तर पालघरमध्ये 1,98,851 इतकं मतदान झालेलं आहे. विक्रमगड आणि डहाणू या दोन विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजप आणि महाविकास आघाडी अशी लढत होईल. भाजप विक्रमगडमध्ये लीड घेईल. भाजपच्या आणि बहुजन विकास आघाडीच्या मतांमध्ये 35 ते 40 हजारांचा फरक राहील. तर डहाणूमध्ये भाजप आणि महाविकास आघाडीत लढत होईल. भाजप डहाणूमध्ये लीड घेईल. भाजपच्या आणि बहुजन विकास आघाडीच्या मतांमध्ये 45,000 मतांचा फरक राहील. परंतु पालघरमध्ये महाविकास आघाडी आणि भाजप यात मोठी लढत होईल आणि महाविकास आघाडी लीड घेईल.
पालघरमध्ये महाविकास आघाडीने लीड घेतल्यामुळे हितेंद्र ठाकूरांच्या बहुजन विकास आघाडीला त्याचा फायदा होईल. पालघरमध्ये महाविकास आघाडीने लीड घेतली तरी इतर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडी पिछाडीवर राहिल्यामुळे बहुजन विकास आघाडीला बऱ्यापैकी पालघरमध्ये मतं घेऊन किमान 15 हजारांपेक्षा अधिक मतांचं लीड घेऊन हितेंद्र ठाकूरांना जिंकण्याची संधी आहे, असे संकेत एकूण संपूर्ण palghar लोकसभा मतदारसंघामध्ये दिसत आहेत. भाजपने जोरदार प्रयत्न केले, परंतु बोईसर, palghar आणि vasai या तिन्ही विधानसभा मतदारसंघात भाजपला बहुजन विकास आघाडीला रोखता आलं नाही. विक्रमगड आणि डहाणू या दोन्ही विधानसभा मतदारसंघात लीड घेण्याच्या पलीकडे भाजपला जाता आलं नाही आणि महाविकास आघाडी जिंकण्यासाठी लढली नाही. त्यामुळे बहुजन विकास आघाडी palghar लोकसभा जिंकेल असं चित्र palghar लोकसभेत दिसून येत आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan_Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.